हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे आपला नळ आणि टाकी, हे आपण घेऊन आलो त्या व्हिडिओमध्ये. कोणत्याही प्रकारच्या सूत्राचा वापर न करता फक्त शॉर्ट पद्धतीने आपण शिकणार आहोत. ठीक आहे, आगामी भरतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे मित्रांनो टॉपिक. ठीक आहे, तर व्यवस्थित बघायचं आहे. चला तर स्टार्ट करूया टॉपिक टाईप वाईज. आपण पहिल्या टाईपमध्ये बघा काय प्रश्न विचारलेला आहे की एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 20 तासात भरतो, दोन्ही नळ एकदम सुरू केले असता टाकी किती वेळात भरेल हा प्रश्न विचारलेला आहे. तर काय नाही बघा, एकदम शॉर्ट पद्धतीने आपण सॉल्व्ह करूया, एकदम इझी आहे. तर बघा, पहिला नळ किती तासात भरतो टाकी, 10 तासात, 10 लिहून घ्यायचे. आता नंतर गुणाकार करायचं. दुसरा नळ बघा 20 तासात भरतो टाकी, म्हणून 20 लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं बघा, दोन्ही नळाची बेरीज करायची. पहिल्या नळाची 10 तासात भरतो आणि दुसरा नळ 20 तासात भरतो, दोन्हीची बेरीज करा. 10 आणि 20 किती होतात, 30 होतात, इथं 30 लिहायचं. आता बघा सॉल्व करायचं आहे, 10 गुणिले 20 किती होतात, 200 होतात, बरोबर आहे. आणि छेदामध्ये काय करायचं, हा 30 लिहून घ्यायचं. आता याला सॉल्व करायचं बघा, हे शून्य हे शून्य कॅन्सल होणार, 3च्या टेबलमध्ये काही 20 नाही, याच्या जवळपास संख्या कोणती 18 आहे, किती नंबरला आहे, 3 सख 18, उरले किती 2, छेदामध्ये ज्याला भागितलं तेच 3 येत असणार, बरोबर आहे. म्हणजे किती वेळात 6.1 2/3 वेळात ती काय करणार, टाकी भरेल, जो याचं ऑप्शन नंबर ए असणार. ठीक आहे, या ठिकाणी पहिला टाईप बघितलंय, आता आपण दुसरा टाईप बघूया. या ठिकाणी बघा दुसरा टाईप आहे. दुसऱ्या टाईपमध्ये प्रश्न काय विचारलेला आहे, एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 20 तासात रिकामी करते, बरोबर आहे. या ठिकाणी चेंज झालेलं, रिकामी करते, पहिले भरत होतं, ठीक आहे, पहिल्या टाईपमध्ये. या दुसऱ्या टाईपमध्ये काय, रिकामी करतो दुसरा नळ, ठीक आहे. दोन्ही नळ एकदम सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल हा प्रश्न विचारलेला आहे. मग सॉल्व तसंच करायचं बघा, पहिलं टाकीचं नळ आहे 10 तासात भरते म्हणून 10 लिहायचं आणि गुणाकार करायचं. दुसरा नळ 20 तासात रिकामी करतो म्हणून 20 लिहायचं, ठीक आहे. आता छेदामध्ये काय करायचं आहे की आपण पहिल्या टाईपमध्ये प्लस केलं होतं, कशामुळे, भरल्यामुळे. एक टाकी इथं भरते आणि दुसरी टाकी काय करते, रिकामी करते, म्हणजे वजाबाकी करायचं. 20मधून 10 गेले 10 राहतो, ठीक आहे. आता सॉल्व करायचं आहे, हे सेम सेम कॅन्सल होतात, राहिले काय फक्त 20, म्हणजे काय राहणार की काय प्रश्नामध्ये काय विचारलं आहे, दोन्ही नळ एकदम सुरू केल्यास टाकी किती 20 तासात भरेल, ठीक आहे. जो ऑप्शन नंबर किती असणार, सी असणार. या ठिकाणी आपण दुसरा टाईप बघितले, आता तिसरा टाईप बघूया आपण. या ठिकाणी बघा टाईप तिसरा प्रश्न विचारलेला आहे. तिसरा प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे बघा, एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 20 तासात व तिसरा नळ 25 तासात भरतो. तिन्ही नळ एकदम सुरू केले तिन्ही नळ एकदम सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल हा प्रश्न विचारलेला आहे. तर काय करायचं बघा, पहिली इथं 2 नळ होते, आता ते 3 नळ झाले. ते तिन्ही एकदम सुरू केल्यास किती वेळात भरेल टाकी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर काय करायचं, पहिले विचार काय करायचं, या तिन्हीचं LCM काढून घ्यायचं. आता LCM कसं काढायचं ट्रिक सांगतो बघा. पहिले नळाचं 10 लिहून घ्यायचं आणि दुसरं 20 लिहायचं दुसऱ्या नळाचं, आणि हे तिसऱ्या नळाचं असं लिहून घ्यायचं. ठीक आहे. तर LCM काढताना एक ट्रिक्स बघा. तर काय करायचं आहे, LCM याला काढायचं आहे, तर कसं काढणार बघा, 10च्या टेबलमध्ये 20 आहे तर 10 कॅन्सल होतो, बरोबर आहे. आता राहिले 20, 20च्या टेबलमध्ये काय 25 नाही, कारण 20ला 25ला भाग जात नाही. पण या अशी संख्या बघायची, या दोन्ही संख्येला भाग गेला पाहिजे. ते कोणती असणार, 5 नाही, 5च्या टेबलमध्ये 20 पण आहे आणि 25 पण आहे. तर करायचं काय, या दोन्हीपैकी एक संख्येला भाग द्यायचं. बघा 20नं नाही का आपण 5ला भाग देऊ, 5 चोक 20 होते, बरोबर आहे. या दोघांच काय करायचं, गुणाकार करायचं. 25 गुणिले 4 किती होतात, 100. मग यांचं LCM किती असणार, 100 असणार. हे बघा, हे काय करायचं, छेदामध्ये लिहून घ्यायचं 100. ठीक आहे. आता काय करायचं, जे तिन्ही दिले तिन्हीचं नळ बघा, 10 पहिला नळ 10 तासात, दुसरा आहे 20 तासात आणि तिसरा आहे 25 तासात, बरोबर आहे. या तिन्ही नळाचं काय काढायचं आपल्याला, LCM काढला. आता LCM काढला आपण, LCM काढताना काय करायचं, जे LCM काढले 100, या 100 एक एकनं भागायचं. बघा 100नं बघा 10नी भाग जातो, 10 10 100 होते, अधिक करायचं. दुसऱ्या नळाला बघा 100ने 20ला भाग जातो, 20 5 100 होते, अधिक करायचं. तिसरा नळ 25 आहे, 25ने 100ला भाग जातो, 25 चोका 100 होते. आता करायचं काय, या सगळ्यांचे पहिले बेरीज करायची. किती होतात, 10 आणि 5 15 4 19 होतात. 19 इथं लिहून घेतो आणि छेदामध्ये राहिले हे 100. आता करायचं काय, आता बघा 19ला, आता 19ला 100ला भाग जात नाही, मग काय करायला व्यस्त करून बघायचं, कसं होणार, 100 छेदामध्ये 19. ओके, 100 छेदामध्ये 19. आता काय करायचं, याला भाग द्या. बघा भाग देताना काय करायचं, बघा 19 5 95 होते, किती होते 5. आता 5 उरले, इथं साईडला लिहितो 5 उरले. ठीक आहे, इथं पॉईंट द्या म्हणजे 0 वाढ, इथं झाले 50, बरोबर आहे. आता 19च्या टेबलमध्ये 50 नाही आहे, त्या जवळपास संख्या कोणती, 19 दोन्ही 38, बरोबर आहे. आता उरले किती, 12 उरले, बरोबर आहे. इथे एक 0 वाढवून द्या, तर 19च्या टेबलमध्ये 120 तर नाही, याच्या जवळपास संख्या कोणती आहे, 19 सख 114, बरोबर आहे. या ठिकाणी आपल्या इथं उत्तर संपलेलं आहे, 5.26 तासात भरेल, जो ऑप्शन नंबर ए असणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण टाईप 3 पर्यंत बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचा टाईप बघूया मित्रांनो, आणि व्यवस्थित बघायचं आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.